नमस्कार मित्रिणीं स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज बत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं एकदम परफेक्ट कोणतंही गणित न करता कटिंग कसं करायचं ते बघूयात खूप सोपं सहज कोणालाही समजेल अशा पद्धतीत माझे व्हिडिओ असतात नक्की चॅनलवरचे तुम्ही व्हिडिओ पुन्हा बघा म्हणजे तुमच्या लक्षात राहील माझे जे सबस्क्रायबर आहे त्यांना माहितीच आहे खूप सोपं पद्धत असते प्रत्येक ते ट्राय करून बघून मला कमेंटमध्ये सांगता ही तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग करायची आहे त्यासाठी आपण डबल फोल्ड कार्शिक पेपर घेतलेला आहे आणि डबल फोल्ड घेतलेला आहे आणि तुम्हाला आता सुरुवातीला बंद बाजूकडून माप टाकायला सुरुवात करायची कारण आपण दोन फोल्ड का घेतो तर पाठीमागचा समोरचा भाग आपला निघावा म्हणून आपण डबल फोल्ड पेपर घेत असतो तर सुरुवातीला तुम्हाला ब्लाऊजची तयार उंची जितकी आहे तितकी घ्यायची त्यामध्ये एक इंच मार्जिन मिक्स करायचं म्हणजे तेरा इंच तयार आहे एक इंच मार्जिन चौदा इंच आपण इथं घेतलेलं आहे चौदा इंच घेतल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे इथं सुरुवातीला गळा रुंदी घ्यायचे आहे बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तुम्ही अडीच इंच किंवा सव्वा दोन इंच गळा रुंदी घेऊ शकता काही फरक पडत नाही आणि तीन इंच आपल्याला इथं शोल्डर घ्यायचं आहे आणि समोरचा गळा आपला किती आहे बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तयार साडेपाच अर्धा इंच मार्जिन म्हणजे सहा इंच आपण बरोबर अडीच इंचाला मार्किंग करायचं आहे हा अडीच इंचचा बॉक्स तयार करायचा आहे समोरच्या गळ्याला गोलाकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे आता आपल्याला शोल्डर घेतलं आहे तिथं मुंडा घ्यायचा आहे बत्तीस साईजचा ब्लाउज आहे पावणे सहा इंच मुंडा घेतलेला आहे आपण इथं आणि हा बॉक्स तयार केलेला आहे मग आपण इथंही एकदा बघून घ्यायचं आहे तीनच इंच आहे का म्हणजे शोल्डर आपला कमी जास्त होणार नाही तर तुम्हाला मैत्रीण रेडीमेड पॅटर्न कटोरी ब्लाऊजचे पॅटर्न जर हवे असतील तर मी पॅटर्नही देत असते तर तुम्हाला हवे असेल तर तो तुम्ही चौऱ्याऐंशी बत्तीस नव्वद बेचाळीस सत्याऐंशी या नंबरवरती संपर्क साधा बघा आता आपला ब्लाऊज जो आहे तो बत्तीस साईचा आहे मग छातीचा चौथा भाग आपला आठ इंच येतो आणि दीड इंच आपलं मार्जिन तर हे आपण खाली सेम तेच करायचं आहे आठ इंच आणि मार्जिन दीड इंच म्हणजे हे तुमच्या टो परफेक्ट असा लक्षात येईल आता मुंडेचे आकार द्यायचे आहेत मुंड्याचा आकार देताना दोन आकार असतात एक दीड इंचा एक आहे तो एक इंचा पाठीमागचा दीडचा असतो समोरील भागासाठी एक इंच असतात मुंड्याला आकार देताना आता आपल्याला सोबत पेपर करून घेत आहे आपल्या साईडला घेतल्यानंतर बघा दीड इंचाच्या मुंड्याला खालपासून आकार देत देत आकार मध्ये दे सुरुवात करायची आहे हा असा आपण आकार देऊन घ्यायचा आहे दुसरा आकार देताना आपण ही दीड इंच मार्जिन आहे तिथपासून सुरुवात करून घ्यायची आहे हे दोन्ही आपले आकार देऊन तयार आहेत आता आपल्याला क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे क्रॉसपट्टीचं मार्किंग करताना होकलुकच्या बाजूला आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे फिटिंगच्या बाजूला आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे नंतर इकडे हे आपण अडीच इंचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि केल्यानंतर आता आपल्याला क्रॉसपोटीला आकार द्यायचा आहे म्हणून बघा सुरुवात करायची आहे त्यामुळे काय होतं क्रॉसपट्टी आपली परफेक्ट बसते आणि आपलं कटोरी आपली व्यवस्थित बघा आता आपल्या इथं कटोरीचं मार्किंग करताना काय करायचं आहे ह्या हा हे जे पूर्ण आहे आपल्या छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन ह्याचा मध्ये काढायचा आहे किती आहे आपलं आठ आणि दीड इंच सा म्हणजे साडेनऊचा मध्ये काढून घ्यायचं आहे म्हणजे साडेनऊच्या मध्ये जितका येईल तितका असा डबल फोल्डर टेप करायचा आणि घ्यायचा आहे अशा पद्धतीनं मध्ये काढायचा समोरच्या गळ्याला एक इंचाला करायचं मार्किंग आणि जो मुंडा आहे आपला एक इंचाचा तिथून खाली आपल्याला अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे आणि हे पॉइंट आहे ते आपल्याला तुम्ही जोडून घ्यायचे आहे व्यवस्थित असं आपलं मार्किंग झालेलं आहे हे आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे खूप सोप्या पद्धतीने आपलं हे तयार झालेलं आहे आता आपण हे कट करून घ्यायचं आहे कट करताना आपल्याला कुठून कट करायचं इकडच्या साईडने कट करायचा आहे आपल्याला सुरवातीला आपण आपला जो दीड इंचीचा मुलगा आहे तो कट करायचा आहे आणि मग हा आपला गळा आहे तो कट करून घ्यायचा दोन्ही भाग वेगळे वेगळे कट करून घ्यायचे आणि मग क्वासपाटी कट कर करायचा आहे दोन पाठीमागचं भाग त्याला ठेवू समोरच्या भागाचं कटिंग करूयात सुरुवातीला क्रॉस क्रॉसपर्टिकट करायची आपल्याला पाठीमागचा भाग घेतलेला आहे आपण पाठीमागच्या भागाची कटिंग करायची आहे जेवढी तुमची पाठीमागच्या गळ्याची उंची आहे तेवढी घ्यायची साडे नऊ घेऊया इथं आपण तुमची जेवढी असेल तेवढी घ्या तुम्ही जास्त करू शकता तुम्ही इथं आणि आपल्याला हे जे आहे ते चौकणीचा आकार मी इथे ठेवलेला आहे

आपण दुसरा पेपर घेतलेला आहे आणि कटोरी आपली जशी आहे तशी सुरुवातीला मार्किंग करून घ्यायची आहे कटोरी मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे त्याचा मध्ये काढून घ्यायचं आहे जितकं अंतर असेल आपलं त्याचा पाच इंच आलेला आहे पाच चा मध्ये येतो आपला अडीच इंच अडीच इंच घेतलंय तिथं खाली आपण दीड इंच घ्यायचं आहे तर आता आपण इकडच्या बाजूला सव्वा एक इंच घ्यायचं आहे तर दीड इंच घेतो आपण पण सव्वा एक इंच घेतल्यामुळे काय होतं कटोरी जास्त मोठी तयार होत नाही दीड इंच घेतलं की कटोरी मोठी होते आणि डिल्ली बसते छा आपल्या ब्लाऊजमध्ये छातीमध्ये म्हणून आपण सव्वा एक इंच सव्वा एक इंच घेतणार आहोत आता समोरच्या गळ्याला काहीच न घेता आपण हे फक्त क्रॉसमध्ये मार्क करायचं आहे का तर आपण समोरच्या जागेत घेतलं तर समोरचा गळा इथं मोठा होतो म्हणून आपण ते घ्यायचं नाही आणि इकडच्या बाजूला वरी फक्त पाऊ इंच घ्यायचं आहे शिलाई मार्जन आणि अंतर असं जॉईंट वाढवत वाढवत आपल्याला गोलमध्ये ह्या पॉईंटला जाऊन मिक्स व्हायचं आहे गोलमध्ये जायचं बघा आता असं आपण कसं गोल आपला आलेला आहे हे कट करायचं आहे फेक्ट अशी आपली कटोरी तयार आहे कटोरी तयार आहे तर आता आपल्या कटोरीचा टक्स कितीचा घ्यायचा असतो आपण फोल्ड कपडा केल्यानंतर दीड इंच घेतो म्हणजे इकडच्या साईडला दीड इंच सा, इकडच्या साईडला दीड इंच सा। वरती जे आहे ते आपण अडीच इंच बघा तर बघा अशा पद्धतीनं आपलं ही कटोरी आहे परत काय करायचं हे टोक हेटोक एकमेकावरती असं ठेवायचं खाली अंतर कमी जर झालं असेल तर कट करायचं अशा पद्धतीनं बघा आपण बत्तीस साईजच्या ब्लाउजात कटिंग केलेलं आहे आणि आपली साईडपट्टीपेक्षा कटोरी अर्धा इंच एक्स्ट्रास पाहिजे आपल्याला म्हणजे जोडताना कमी वगैरे पडत नाही ही आपली क्रॉसपट्टी आणि हा आपला पाठीणं आहे तर खूप सोप्या पद्धतीने इथं बत्तीस साईजचं आपण कटिंग केलेलं आहे इतकं सोपं आहे की सहज कोणालाही जमेल एकदा व्हिडिओ बघितला तर कुठल्याही साईचा तुम्ही अशाच पद्धतीने ब्लाऊज कट करू शकता बाई कटिंगच्या व्हिडिओची लिंक देणार आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथे जाऊन तो तुम्ही तो बाई कटिंगचा व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला परफेक्ट असा लक्षात येईल व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद